सातारा जिल्ह्यातील आंबोडे बुद्रुक गावात नुकतीच दहावीची परीक्षा संपली. परीक्षा संपल्यानंतर आनंदाने दोघे जिवलग मित्र बाहेर वडापाव खाण्यासाठी आले. सज्जनगडावर फेमस वडापाव खाण्यासाठी गेले आणि पुढे काय घडलं ते पहा. मिळालेल्या माहितीनुसार शरद आणि प्रज्वल हे दोघे दहावीचे विद्यार्थी असून त्यांची नुकतीच दहावीची परीक्षा संपली. ते सज्जनगडाजवळच्या आंबोडे बुद्रुक या गावचे रहिवासी आहेत. सुट्टीत दोघांनाही वडापाव खाण्याची इच्छा झाली. फेमस वडापाव खाण्यासाठी सज्जनगडावर गेले. तिथे गेल्यानंतर दोघांनी गरम गरम वडापाववर ताव मारला. त्यानंतर त्यांनी घरी परतण्याचा निर्णय घेतला. दोघेही चालत चालत गावाच्या दिशेने निघाले. वाटेत त्यांना एक बाईक दिसली. त्यांनी त्यांच्याकडे गावापर्यंत लिफ्ट मागितली. त्यानंतर ते दोघेही त्या बाईकवर बसले. बाईक घाट वळणातून जात होती. दुचाकी पुढे जोरात चालली होती. त्याच वेळी त्यांच्या मागे एक भली मोठी गाडी येत होती. त्या गाडीने मागून दुचाकीला जोरदार ठोकर दिली. यात दोन जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झालाय. वेदांत शरद शिंदे आणि प्रज्वल नितीन किर्दत अशी या दोघांची नावे आहेत.